भरवसा देवावर त्याच्या त्याच्यावर भरवसा देवावर त्याच्या दे वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर याच वाळीत टाकाव घर जीत नाही दिसत आंबेडकर याच वाळीत टाकाव घर जीत नाही जि आंबेडकर भाषणात नुसत्यात डागतोय तोपा भाषणात नुसत्यात डागतोय तो, पा। डाग तो पान काळू आईला घालतोय खेपा काळू आईला घालतोय खेपा अहो धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा आणि घरात बसवतो गणपती बाप्पा घरात बसवतो गणपती बाप्पा पदवी धर काही कामाचा आसू नर जो असून पदवीधर याच वाईत टाकाव घर जित नाही जित आंबेडकर टाकाव घर जीत नाही तिथत आंबेडकर जुवारच टाकावं घर जीत नाही तिथत आंबेडकर छाती ठोपणी अजय भीम करतो छाती ठोकणी अजय भीम करतो मंगळवार गुरुवार उपास धरतो मंगळवार गुरुवार उपास करतो अरे भीमा मुला यशी गाडीत फिरतो भीमा मुळ यशी गाडीत फिरतो कोंबडनी बकर देवाला मारतो कोंबडनी बकर देवाला मारतो आपल्या जाऊनी गावावर घाली खंडोबाचा जागर आपल्या जाऊन गावावर घाली खंडोबाचा जागर त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर हिमाचा फोटो लाकेट मधी हिमाचा फोटो लाकेट मधी अंगारा देवाचा पाकिट मधी अंगारा देवाचा पाकिट मधी बुद्ध विहारी येत नाही कधी बुद्ध विहारी येत नाही कधी न सवलती घेतो या साऱ्याच्या आधी सवलती घेतो या साऱ्याच्या आधी शुभ्र वस्त्र ही अंगावर नुसता दि का वास्त्र अंगावर नुसता दिवबर याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत याज याच वाईत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर भीमा मुळ हा शिकला झाले नसते भीमराव जरण आम्हीच असतो वळीत गुर आम्हीच असतो वळीत गुरम आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या चरचर आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या चरचर त्याज वाळीत टाका वागर जित नाही दिसत आंबेडकर त्याज वाळीत टाका वागर जित नाही दिसत आंबेडकर ज्याचा भरवसा देवावर त्याच्या चुका नावावर ज्याचा भरवसा देवावर नावावर त्याजुवाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडीकर त्याजुवाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडीकर त्याच वाळीत टाकावं घर जीत नाही दिसत आंबेडीकर बंधन हे आहेत यशवंत आनंदा खुंटे खुंटे अत्यंत सगळेजण म्हणतात ते सोलापूरला पण आले होते आज इथे धम्म पर्यटनामध्ये आलेले आहेत सातारा जिल्ह्यातून आमच्या सातारा जिल्ह्याचे श्रीमंत धोंडेबा घोरपडे सर या ठिकाणी आहेत केंद्रीय शिक्षक आहेत बहुत धम्माचा प्रचार आणि प्रसाराचा कार्य करतात नवीन जिल्हा अध्यक्षाची निवड झालेली आहे त्यांना सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने मी धन्यवाद देतो त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो या सातारा जिल्ह्याचे हे सर्व